विरोधात तुम्ही आंदोलन करणार आहात, नेमकी काय भूमिका आहे, कशा पद्धतीने आंदोलन असणार आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची प्रमुख मागणी तर अशी आहे की पिंपरी चिंचवड शहराचा 2025 मध्ये जो विकास आराखडा तयार झाला आहे तो अतिशय गैर आणि चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. आमची प्रमुख मागणी तर अशी असणार आहे की हा विकास आराखडा रद्द करावा. यामध्ये कोणतेच लोकप्रतिनिधीचा सहभाग नाहीये, शहरातल्या एनजीओचा सहभाग नाहीये किंवा शहरातल्या तज्ञ माणसांचा याच्यामध्ये सहभाग नसल्याने शिवाय चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलेली आहेत, चुकीच्या पद्धतीने लोकांच्या भावनेशी खेळलं गेलेलं आहे. सृष्टी या ठिकाणी त्यांनी पोलीस सृष्टी ही पिंपरी शहरातले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मागे असलेली जागा तिथं रमाबाईंचं स्मारक आणि सांस्कृतिक भवन तिथं करायचं होतं. तिथं नियोजन आहे. तिथं अनेक वर्ष आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांची ती प्रमुख मागणी आहे. शहराचं ते प्रमुख नाक आहे. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी महापालिका स्वतः अनेक प्रबोधनाचे कार्यक्रम, अनेक व्याख्याने तिथे घेतली जातात, त्या ठिकाणी police station, bus terminus, bus depot अशा पद्धतीचं आरक्षण टाकून एका पद्धतीने आमच्या सगळ्या दलित बांधवांच्या भावना त्या दुखावलेल्या त्यांनी चेतावणी तिथे दिलेली आहे. त्याचबरोबर चिंचवड गाव हे मोरया गोसावींचं तिथलं पवित्र स्थळ आहे. त्या मोरया गोसावीच्या इथे आपल्या सर्वांना माहित आहे की त्या ठिकाणी चाफेकर बांधवांचं तिथं स्मारक आहे आणि क्रांतीवीर चाफेकर यांच्या त्या स्मारकाच्या कार्यक्रमाला या राज्याचे उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री आदी सर्वच मान्यवर त्या कार्यक्रमाला आले होते. त्या त्या ठिकाणी त्या चाफेकर स्मारकातला जे वाढीव क्षेत्र द्यायचं आहे, एक्सटेन्शन टू रिझर्वेशन जे टाकलेलं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी 2021 मध्ये तिथे आराखडा मंजूर केलेला आहे महापालिकेने. त्या मंजूर आराखड्यावर ते आरक्षण टाकलेलं आहे. त्यामुळे तिथे पुन्हा लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम केलेलं आहे. रेड झोन मध्ये आज शाळा, पोलीस स्टेशन, अनेक बिल्डेबल आरक्षण तिथे टाकलेली आहेत. ज्या ठिकाणी निर्बंध आहेत, ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही अशा ठिकाणी आरक्षण टाकलेली आहेत. पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही औद्योगिक नगरी म्हणून आहे. एकही औद्योगिक नगरीला पोषक असं एकही आरक्षण तिथे टाकलेलं नाहीये किंवा औद्योगिक नगरीच्या अनुषंगाने तिथे काहीच विकास आराखड्यामध्ये त्याचा मेळ नाहीये. ज्या ठिकाणी लोक राहतात, अनेक वर्षापासून राहतात, गेल्या 20-25 वर्षापासून स्वतःच्या मालकीची घरं आहेत, अशा घरांवरनं मोठमोठे रोड रस्ते टाकण्यात आलेले आहे. 18 मीटरचे, 20 मीटरचे मोठे मोठे रस्ते करून ह्या गोरगरिबांना बेघर करण्याचं काम आहे. वास्तविक पाहता जसं मुंबईमध्ये उल्हासनगर आहे, कल्याण आहे, नगरमध्ये अहमदनगर आहे, ज्या पार्टिशनच्या वेळेला जे निर्वासित बांधव जे बेघर झालते, जे सर्वच काही त्यांचं गेलं होतं, अशा लोकांना शासनाने जागा दिली, त्यांना वसवण्याचं काम केलं, त्यांना बेघर करण्याचं काम हा डीपी प्लॅन करत आहे. त्या डीपी प्लॅन मध्ये ज्या ठिकाणी दाट वस्ती, कंजेस्टेड वस्ती डिक्लेअर करायला पाहिजे होती, ते न करता त्या ठिकाणी 20 मीटरचे 18 मीटरचे रस्ते टाकण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने पुन्हा त्यांना बेघर करण्याचं काम हे डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये होत आहे. MIDCच्या आरक्षणावर सुद्धा आरक्षण टाकलेली आहे. 12.5% मध्ये मोबदला मिळालेल्या जमिनी म्हणजे PMRD कडनं जो पूर्वीचं प्राधिकरण, आताचं PMRD, त्याच्यामध्ये ज्या जागा 12.5% मिळाल्या त्याच्यावर सुद्धा आरक्षण टाकलेले आहेत. अशा पद्धतीने एकदम चुकीच्या पद्धतीने हा प्लॅन राबवला जात आहे. त्यामुळे आमचा शासनाकडे आमची मागणी आहे की हा प्लॅन त्यांनी रद्द करावा, त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा समावेश असावा, तज्ज्ञांचा समावेश असावा, पत्रकारांचा, ज्येष्ठ पत्रकारांचा समावेश असावा, NGOचा समावेश असावा, अशा लोकांकडनं सूचना घेऊन ते प्लॅन बनवावा. वास्तविकता हा प्लॅन बनवताना उपसंचालक ज्या मॅडम होत्या, कुलकर्णी मॅडम, त्या अतिशय नवीन मॅडम आहेत, त्यांना शहराची बिलकुल माहिती नाहीये आणि प्रशासनाने ह्याच्यामध्ये काही लक्ष न घालता हा आराखडा मंजूर केलेला आहे. त्यामुळेच यामध्ये साधारणतः 55,000 हरकती शहरवासियांनी घेतलेल्या आहेत. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे की हा आराखडा रद्द करावा.
आणि एकंदरीत आराखड्याचा विषय हा पिंपरी चिंचवड शहराचा आहे.
काय बोलता मला ऐकू येत नाही.
पिंपरी चिंचवड शहराचा हा संपूर्ण विषय आहे. तर कुठल्या कुठल्या संघटना, कुठले कुठले पक्ष या मोर्चात सहभागी होणार आहेत?
वास्तविकता हा पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा एल्गार हा जन आंदोलन आहे. यामध्ये व्यापारी असतील, बाधित असतील, दलित असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय असल्यामुळे सर्व दलित बांधव आमच्या याच्यामध्ये असतील. ऐतिहासिक चिंचवड गावासारखा विषय आहे, तिकडचे पण सर्व वर्ग जो असेल, जो ऐतिहासिक ह्याला मानणारे सर्व मान्यवर आहेत, ते लोक याच्यामध्ये असतील. जेवढे लोक ह्याच्यापासून बाधित आहेत ते सर्व लोक या मोर्चामध्ये सामील होतील. पिंपरीचे कॅम्पातले जे निर्वासित आहेत, सिंधी बांधव आहेत, ते सिंधी बांधव तर त्या दिवशी सकाळी मार्केटच बंद ठेवणार आहेत. अशा पद्धतीने ती सर्व लोक यामध्ये सहभाग घेणार आहेत.
मोर्चाचं टाइम काय असेल आणि कसा असेल आणि किती लोक मोर्चामध्ये सहभागी होतील?
हा मोर्चा येत्या गुरुवारी 7 तारखेला शगुन चौक, येत्या 7 तारखेला गुरुवारी शगुन चौक येथे 10:30 वाजता सर्व जमणार आहोत. तिथनं हा मोर्चा, धडक मोर्चा हा डायरेक्ट महापालिकेवर आणणार आहोत आणि पिंपरीच्या ब्रिजवरून सरळ फिनोलेक्स चौक आणि फिनोलेक्स चौक ते महापालिका अशा पद्धतीने हा मोर्चा असणार आहे.
साधारणतः किती लोक या मोर्चात सहभागी होतील?
10 ते 10,000 किंवा 10,000 लोक त्या मोर्चामध्ये 100% असतील.